पिटा मोक्कासह गुन्ह्यामध्ये शिक्षा भोगलेली तसेच गांजा विक्रीच्या गुन्ह्यात पाहिजे असलेली कुख्यात गुन्हेगार कल्याणी देशपांडे हिला पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. आंध्र प्रदेश राज्यातील ईस्ट गोदावरी जिल्ह्यातून पिंपरी चिंचवड शहर पोलिसांच्या अंमली पदार्थ विरोधी पोलीस पथकाने कल्याणी देशपांडे हिला बेड्या ठोकल्या आहेत. काही दिवसांपूर्वी कल्याणी देशपांडे ही आपल्या काही नातेवाईक आणि साथीदारांच्या मदतीने बावधान परिसरातील सूच रोडवरील कल्याणी कलेक्शन दुकानातून गांजा हा अंमली पदार्थ विकत असल्याने तिच्या विरोधात बावधान पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्हा दाखल झाल्यानंतर कल्याणी ही फरार झाली होती. मात्र पिंपरी चिंचवड शहर पोलिसांच्या अंमली पदार्थ विरोधी पोलीस पथकाने आंध्र प्रदेश राज्यात जाऊन कल्याणी देशपांडे हिला बेड्या ठोकल्या आहेत.